नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सकाळच्या घाई गडबडीत डब्यासाठी लागणाऱ्या सुक्या भाज्या किंवा कडधान्यांसाठी लागणारा मसाला आहे तो बघणार आहोत. हा मसाला तुम्ही एकदा केला तर तो महिनाभर असा काचेच्या डब्यामध्ये किंवा कुठल्याही भरणीमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. ह्या ब मसाल्यापासून आपण सुक्या भाज्या, कडधान्य किंवा भरली ब कुठलीही भाजी करताना हा वापरू शकता. एकदा करून ठेवला की पटकन भाज्या तयार होतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा मसाला आपण वापरून भाज्या पण बनवून दाखवणार आहोत, तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण साहित्य बघून घेऊया. इथं दोन चमचे मी धने घेतलेले आहेत, एक चमचा जिरे घेतलेला आहे, त्याच एक चमच्यानं बडीशेप घेतलेली आहे, एक चमचा तीळ घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे आणि पाव चमचा मेथ्या घेतलेल्या आहेत. आता हा आपण नाश्त्यासाठी जो चमचा वापरतो त्याच चमच्यानं घेतलेला आहे. आता इथं सुकं खोबरं आहे ते अर्धी वाटी घेतलेले आहे, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक वाटी शेंगदाणे घेतलेला आहे, तीन चमचे इथं लाल तिखट घेतलेलं आहे. आता हे लाल तिखट तुम्ही नेहमी जे कांदा लसूण मसाला वापरला ते वापरलं तरी चालेल. पाव चमचा हळद, एक पाव चमचा हिंग आणि एक एक चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ घेतलं तरी पण चालेल. आता पहिल्यांदा आपण मसाले आहेत ते भाजून घेणार आहोत. आता यासाठी हे सुके जिन्नस आहेत ते पहिल्यांदा भाजून घेऊया. धने, जिरे, बडीशेप, ओवा, ती खसखस आणि तीळ आहे ते आपण हलके भाजून घेणार आहोत. जास्त खरपूस भाजून घ्यायचे नाही आहेत, हलके सुवास येऊस्तोपर्यंत हा भाजून घेणार आहोत. असं भाजून घेतला तर मसाला आपला आहे तो अजिबात खराब होत नाही आणि चवीला पण तो खूप छान लागतो. कच्चापणा आहे त्याचा तो पूर्ण निघून जायला पाहिजे. एक दोन मिनिटात हा मसाला आपला छान भाजला गेलेला आहे. आता हा आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी इथं एक चमचा तेल घातलेला आहे. आता तेल घालून झाल्यानंतर आपण ह्याच्यात शेंगदाणे भाजून घेणार आहोत. म्हणजे आपला जो मसाला आहे तो अगदी छान असा राहिला जातो. तेलामध्ये शेंगदाणे भाजल्यामुळे त्यातला जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि खमंग असे शेंगदाणे भाजले जातील. आता ह्याच्यातच आपल्याला खोबरं आहे ते घा भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे पहिल्यांदा भाजून झाल्यानंतर मग खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता त्यातच मी लसूण पाकळ्या आहेत त्या पण थोड्याशा भाजून घेत आहे. खोबरं आणि लसूण पाकळ्या पटकन भाजल्या जातात, त्यामुळे आपण नंतर घालणार आहोत.
आता खोबरं छान लालसर असं झालेलं आहे. आता इथं मी गॅसची फ्लेम बंद करते, पण हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे कारण कढई एकदम गरम झालेली आहे. सर्व जिन्नस आपले गार झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व जिन्नस एकत्र केलेले आहेत. ते फिरवतानाच आपल्याला ही लाल तिखट आहे ते घालून घ्यायचं आहे. हळद घालून घ्यायची आहे. हिंग आहे तो पाव चमचा घेतलेला आहे. हिंग जरूर वापरा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्सरला फिरवतानाच हे मसाले घातले तर ते सर्व मसाले एकत्र होतात. असं मीठ वगैरे सगळं सर्व पदार्थांना लागलं जाईल, त्यामुळे हे आपण सर्व पदार्थ आहेत ते एकत्र करणार आहोत. आता चमच्यानं सर्व मिक्स करून झाल्यानंतर मिक्सरला आपण असे वाटून घेणार आहोत. पल्स मोडवर हे आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे अशी कोरडी आपलं हे वाटण तयार होतं, अजिबात तेलकट होत नाही. इथं बघू शकता हाताला अजिबात ते चिकटत नाही. पल्स मोडवर केल्यामुळे छान असं एकजीव होतं. आता हे मस्त आपलं इथं मसाला तयार झालेला आहे. तुम्ही हा मसाला एखाद्या कुठल्याही काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवू शकता. हा वरतीच ठेवायचा, फ्रीजमध्ये ठेवायची पण गरज नाही आहे. हा अगदी कोरडा मसाला आहे, ह्याला पाण्याचा वापर अजिबात तुम्ही करू नका. म्हणजे हा मसाला आहे तो अगदी पंधरा ते एक महिनाभर मस्त टिकला जातो. हा मसाला वापरून आपण अनेक प्रकारच्या भाज्या करू शकतो, कडधान्ये करू शकतो किंवा तुम्ही हा मसाला भरली भेंडी किंवा भरली वांगी करताना सुद्धा वापरू शकता. अशा वेगवेगळ्या भाज्यांसाठी हा मसाला आपण यूज करू शकतो. आता हाच मसाला वापरून मी ढोबळी मिरचीची सुकी भाजी करून दाखवणार आहे. एका कढईमध्ये दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. आता तेल हलकं गरम झालं की ह्यात जिरे मोहरीची फोडणी करून घ्यायची आहे. एक च बारीक मीडियम साईजचा कांदा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला हलकासा गुलाबी होऊस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथं मी दोन मीडियम साईजच्या सिमला मिरची आहेत त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता कांद्यासोबत आपल्याला ह्या छान एक दोन सेकंद परतून घ्यायचे आहेत. याच प्रकारे तुम्ही अनेक भाज्या करू शकता. आता ही ढोबळी मिरची छान परतून झाल्यानंतर ह्याला एक आपल्याला हलकीशी वाफ आणून द्यायची आहे.
आता झाकण काढून बघूया. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार फक्त भाज्यांसाठी मीठ वापरायचं आहे, कारण मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ आहे, त्यामुळं इथं फक्त भाजी जेवढी आहे तेवढंच तुम्ही ह्याच्यात मीठ घाला. आता जो मसाला आपण तयार करून घेतलेला आहे तो आपण ह्याच्यात ॲड करून घेऊया. आता जेवढी भाजीची क्वांटिटी आहे तेवढा तुम्ही ह्याच्यात मसाला ॲड करून घ्या. इथं मी दोन चमचे हा मसाला घालून घेत आहे. वरती कोणतंही प्रकारचं आपल्याला वेगळा मसाला किंवा वेगळं तिखट वगैरे पण वापरायची गरज नाही आहे, कारण ह्या मसाल्यामध्येच आपण सर्व जिन्नस घातलेले आहेत. तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे, मीठसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळं वरनं काहीही एक्स्ट्रा आपल्याला ह्याच्यात ॲड करता याची गरज नाही आहे. आता हे मसाला पूर्ण मिक्स झालेला आहे. परत एक दोन सेकंदाचीच वाफ आणून इथं मस्त आपली ही भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही पटकन सकाळच्या घाई गडबडीत डब्यासाठी करू शकता. त्यामुळे हा एकदा मसाला करून ठेवला की तो महिनाभर छान टिकतो आणि आपली सकाळची गडबडही त्यामुळे वाचते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचा मसाला नक्की ट्राय करा आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ तो नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा नवीन रेसिपी टाकते तेव्हा त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.